Hello friend, असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला Like करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझा व्हिडिओ अपलोड झालं की त्याचं नोटिफिकेशन येईल. हॅलो फ्रेंड, सो आज आहे एक जुलै आणि एक जुलैला असतो Canada डे, म्हणजे Canada चा इंडिपेंडन्स डे. Canada डेच्या दिवशी खूप ठिकाणी फायरवर्क्स असतात, प्रत्येक ठिकाणी असतात, म्हणजे प्रत्येक सिटीमध्ये. सो चला मग आज आमच्यासोबत तुम्ही पण चला आणि आपण एन्जॉय करूया फायरवर्क्स आणि तुम्हाला दाखवते इकडचे फायरवर्क्स कसे असतात. आणि आज पब्लिक हॉलिडे असल्यामुळे सगळं बंद आहे. तुम्ही माझं ते शॉर्ट नसेल बघितलं ना तर मी ते रिलेटेड व्हिडिओ मी टाकेल, नक्की चेक करा की इथे पब्लिक हॉलिडेचं सगळं काही बंद असतं. चला फायरवर्क बघायला आमचे फ्रेंड्स पण भेटले आहे आणि रस्ता बंद आहे मस्त. फायरवर्कच्या ठिकाणी ना म्युझिक कॉन्सर्ट सुरू होता आणि मस्त लोक एन्जॉय करत होते. अं, यावेळेस म्युझिक कॉन्सर्टला जास्तच गर्दी होती आणि मागच्या पेक्षा जरा जास्तच हॅपनिंग होता.
Brampton, Pelliamma, Makale, and the Makale. இதுதான் கடைசி பாட்டு. Is beautiful when times are difficult. We're gonna need a miracle. And things are critical. We're gonna need a miracle. The world's in trouble. Times are difficult. We're gonna need a miracle. When things are critical, we're gonna need a miracle. The world's in trouble. Can't buried and married, those cities in a rubble. We all need a miracle. Good night. Enjoy your time.
Fireworks आहे गाईस, इकडे म्युझिक होतं, तिथे फायरवर्क्स सुरू होते. काउंटडाऊन झाल्यावर मस्तपैकी फायरवर्क शो सुरू झाला आणि यावेळेस फटाके पंधरा मिनटं होते गाईस. लास्ट इयर थोडं कमी होतं पण खूप मजा येते बघायला, एवढे मस्त असतात ना.
आणि हे फायरवर्क्स तर ठीक आहे, Canada डेचे आहे, पण आमच्या मनात जे फायरवर्क्स होते ना, ते फायरवर्क्स म्हणजे जी India वर्ल्ड कप जिंकली ना, त्याचं सेलिब्रेशन असं आम्ही समजत होतो. कारण की इकडे फटाके उडवणं अलाऊ नाही आहे. सो याच फटाक्यांमध्ये आपण आपलं सेलिब्रेशन करून घ्यायचं, नाही का? मग फटाके उडताना आम्ही पण फ्रेंडसोबत मस्त फोटो सेशन केलं, फोटो काढले, व्हिडिओ काढले, मस्त मुलं एन्जॉय करत होती, आम्ही पण एन्जॉय केलं आणि खूप छान वाटत होतं. सो असं असतं इकडे Canada डेचं सेलिब्रेशन.